सकल धनगर समाजाच्या वतीने आज अकोला जिल्ह्यातील मुंबई कलकत्ता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर केवलराम पेट्रोल पंपाजवळ रिधोरा येथे तीव्र रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रातील धनगर समाजाला अनुसूचित जमाती ST आरक्षणाची अंमलबजावणी तातडीने करावी, तसेच खोटे धनगर जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र रद्द करावे या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी पंढरपूर येथे धनगर समाजाच्या 6 योद्ध्यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आंदोलनात मोठी गर्दी जमली होती. उपोषणकर्ते 9 सप्टेंबरपासून अन्न पाणी सोडून जीवनाचा त्याग करण्याची तयारी दाखवून उपोषण करत आहेत. मात्र महाराष्ट्र सरकारकडून अद्याप त्यांची साधी विचारपूस देखील झाली नसल्याने समाजामध्ये संताप व्यक्त होत आहे. धनगर समाजाच्या मागण्या मंजूर करून उपोषणकर्त्यांचे प्राण वाचवावे या उद्देशाने आमदार गोपीचंद पडळकर यांनी पुकारलेल्या रास्ता रोको आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अकोला जिल्ह्यातील धनगर समाज मोठ्या संख्येने सहभागी झाला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी मेंढ्यांना रस्त्यावर आणून सरकारच्या विरोधात निषेध व्यक्त केला. रास्ता रोकोमुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. पोलीस प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी कडक बंदोबस्त ठेवला होता. धनगर समाजाच्या मागण्यांकडे तातडीने लक्ष दिले नाही तर आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा समाजाने दिला आहे.
त्यांना ST आरक्षण बजावणी व्हावी या आज त्यांनी रास्ता रोको केल्या. भविष्यात हे सरकार जर का आमचे आरक्षण अंमलबजावणी झाली नाही तर भविष्यात आंदोलन या ठिकाणी या राष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात आणि खेड्यात केल्या जाणार आहे. तरी या सरकारने आमच्या आरक्षण अंमलबजावणी केली नाही तर या सरकार खाली मुंडकं वर मी भविष्यात केल्याशिवाय राहणार नाही. आणि सरकारला या माझ्या माध्यमातून पुनश्च या विनंती आहे की लवकरात लवकर आमची आरक्षण अंमलबजावणी करावी, नाहीतर अशा पद्धतीचा त्यांना सहन करावा लागेल.